नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहायचे ठळक बातमीपत्र.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या मंठा तालुका अध्यक्षपदी अरुण राठोड तर सचिवपदी MPN news reporter Rajkumar Kangane यांची सर्वानुमते निवड. जालना येथील विश्रामगृहामध्ये सोमवारी दिनांक 10 रोजी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजा माने सर, उपाध्यक्ष सतीश सावंत, समन्वयक इक्बाल शेख, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी पत्रकार अरुण प्रेमचंद राठोड मंठा तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर शहर अध्यक्षपदी अतुल खरात, उपाध्यक्षपदी गजानन माळकर, सौ मंजुताई काळे, सचिव राजकुमार कंगणे अशा अनेक मान्यवरांच्या नियुक्त्या करून त्यांना निवडीचे पत्र मान्य राजा माने सर यांच्या हस्ते देण्यात आले. मान्य सहसंपादक Ashish More, News Star 5 Marathi media.